कराय
आपल्या आपल्या खिशातली वर्गण काढा की रे,
काढा काढा काढा,
लगा लगा लय भारी.
हाय का नाही?
हा काढा.
बघू तुमचं किती आहे तुमच्याकडे.
काय माझ्याकडं
हा ठीक कशाला पैसे?
पैसे द्यायचे का?
हा द्या
किती देऊ?
पैसे का ते चेकबुक देत आहे
की, किती आहे तर बघू तुमच्याकडे.
अरे माझ्याकडे भरपूर आहेत, तुम्ही सांगा की किती द्यायचं.
भरपूर.
तुमच्या खिशात जेवढं निघतील तेवढं द्या.
काय राव
अरे मोड आहे का तुझ्याकडं सुट्ट्याची?
किती जे आर सुट्टर मोडी एका झाले की
दोन्ही एकच आहे का?
मग
माझ्याकडे पाचशे एक रुपये आहे.
दीड पाचशे एक रुपये.
हे धर.
तुझ्याकडे किती आहेत?
माझ्याकडे सव्वा रुपया.
हा अरे तुझ्या आईचा शाना तुझ्या.
माझ्या बारक्या मानान बरोबर आहे राव.
नको नको राहू दे, जर तुझा पाचशे एक रुपये आडना नीड कशाला उगा.
हा समध्यांचंच घेऊया.
हा
हे बघा, आता जायचं गावात कार्यक्रम आहे, ठरवायचा, ऐकायचा ऐकायचा
बर. हा
हा
आणि आपल्यात आपणच भांडण करायचं. त्या कलाकारानं पैसाच मागून ये आपणाला.
आपल्या भांडण नादान
हा का
काय लागा नको तसं काय नको, दोन चार गाणी ऐकू
मग काय तर.
बा
हा
पण जाऊया तिथं ठरवायला, हाय का नाही?
जायचं, चला.
चल.
हा हे ठिकाण आहे कार्यक्रमाचं.
अरे याला बघ बुरुड
वा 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 वा.
बोरुडा आला का काय लागा का बुरुज आहे?
अरे बुरुड आहे का काय?
बोर्ड बोर्ड
हा बोर्ड होय,
बोर्ड
वाघ्या मुरळीच्या हेडिंगला बोर्ड असतो.
कार्यक्रमातले बोर्ड आहेत होय.
हा
बरोबर बरोबर.
काय लय दोन चार कार्यक्रम आहेत त्याला का?
लगा लगा लगा,
हा ह्यातला कुठलं ठरवू मी?
वाचा वाचा कुठला कुठला बोर्ड आहे तिथे.
वाचून वाचून बघ, वाच.
वाचू आत्ता
नाही घरी गेल्यावर वाच की.
म्हणजे लगेच लगेच वाचू.
हा आता येथे येथे.
येते येते आणि ते ते
अरे पुढं काय हाय का नाही त्याच्या?
पहिल्या पार्टीनं ती कार्यक्रम केला तिथं येते आणि ते ते कार्यक्रम केला.
हा ये आणि ती ती पण केला.
हा बरोबर.
पुढलं वाच.
येते दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
येथे दात व तोंड स्वच्छ करण्यासाठी,
दात व तोंड स्वच्छ करण्यासाठी
दात व तोंड स्वच्छ करण्यासाठी
जेसीबी मशीन वापरा.
जेसीबी मशीन वापरा आणि तोंडाचं भदाड करून घ्या.
काय लागा? अरे त्याची शाळा झाली नाही बाबा, त्याला येत नाही वाचायला.
ए
मला वाटतं ही आंधळ्याच्या शाळेत होता काय की.
शाळा झाली नाही, L bill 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 झाली.
हा येल बिल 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 जिलाबी करायला होता.
काय आलं?
एल एल बी
हा हा येल येल बी होय.
वाच वाच.
हे काय एवढा लागा कसला बोर्ड लिहिला त्याला का?
त्याच्या
अगा बापरा तुला येत आहे काय?
समोरचा लाल बोर्ड
हा
समोरला लाल बोर्ड
कुठं आहे रे?
ए
नालायक कुठं रे, पत्र्यावर काढून ठेवला या.
अरे हा ती आड बाजूला गेलता रे.
हा हा
हा हे काय
वाच वाच.
वाऱ्यानं उलटा झालता.
स्वच्छ अक्षरात लिहिलेला बोर्ड.
हा
हो येते.
येथे भिंतीवरती
येथे अरे त्या भिंतीवरती
कुंथू नये.
काय झालं?
काय झालं? पुन्हा वाच, पुन्हा वाच.
येथे भिंतीवरती कुंथू नये.
येथे भिंतीवरती
अयो तरी म्हणलं मग हापिंग मा
यायला मास्तर राजीनामा देऊन हेनच गेल्यात घरला.
तरी म्हणलं मग हापिंग मारत होत.
नालाय का भिंतीवरती थुंकून आहे का भिंतीवरती कुंतून?
लगा ह्याची पण शाळा झाली नाही
आईला उलट झालं ना.
नाही, हे जे बी हे जे बी चूक नाही रे.
का?
कोरोना काळात शाळा बंद असल्यामुळं शब्दाचे जोड अक्षर फुट नाही ते.
हा तुम्हाला येत आहे काय?
अरे मी काय शाळेत नव्हतो का?
काय माहित आम्हाला
अरे माझं घरबार शाळेत होत.
घरभर
होय, पहिल्या नंबर ना आलं.
ए मला माहित आहे याचं घरबार शाळेत होत.
तुला माहित आहे का?
हा,
हा क्वारंटाईन केलं त्यांना.
क्वारंटाईन केलत आणि कोरोना झाला होता.
अरे तसं नव्हतं.
गाढवा शिकायला शाळेत होतो घरबार.
बर घरबार
घरभर हा बायका लेकरा पोर समजी.
हो,
एवढं घरबार घेऊन काय करत होता तिथं?
पावसात घर गळायचं म्हणून झोपायला असायचो.
याला का घर गळतंय म्हणून जात होता वय?
अरे वाचा नीट.
वाचा वाचा बोर्ड.
अरे मगाच वाचला असता,
मग
हो
पण ही बोर्ड लिहिला या
हा पुसून वाचा पुसून. लिहायलाच बोर्ड वाचते ती.
अवघड लिहिलाय रे,
हा अवघड म्हणा.
हा अवघड लिहिलाय वय,
अवघड लिहिलाय म्हणून मी गप बसलो इथं.
असं आहे काय?
हा
हा, हे कार्यक्रमाच दिसतंय का इथं?
हा
हा
ही काय कार्यक्रमाच जायला का? नाकात माशा चालतात.
ए
हे काय
ए नाकात माशा चालतात वय.
काय तर लिहिलंय का? आपण करूया, इकडे या. अरे अरे अरे, आईला पुतळा उभा केलाय काय रे?
काय आलं? अरे कोण तर बाई आहे वाटतंय कार्यक्रमातली मेन.
बाय बाय आहे, बाय आहे, मग लुगडं कसं नेसली या?
म्हणजे मग
आवाजाई.
तुमच्या काय पोत्यात पाय घालती काय? बाय म्हणल्यावर लुगडाच नेसत असती की.
आणि हे जे म्हातारी गावन घालून कशी फिरते या?
वयाच्या मानानं म्हातारी झाली ना.
रान उरकत नाही म्हणून.
बोला बोला कार्यक्रम.
बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही. बायला बोललं पाहिजे आपण कोण आहे कुठला आहे. बाय नमस्ते.
मराठी बात बरंगीला कन्नडी बात मान रे अप्पा.
कळलं काय
आईला बाय ओळखीचीच निघाली.
तुमच्या आईला शब्द कळला तिथे.
गेल्या गेल्या बाईला म्या म्हणलं बाई नमस्ते.
हा बाय नमस्ते.
मला बाई कशी म्हणते, मराठ्याचा इले आलाय का?
कसे बघा.
वा माग
म्या म्हणलं मोर्चात गेल्याला अजून इकडं आलाच नाही.
असू द्या मोर्चान फिर सारखा बाजूला. हा ती बाय काय बोलती, तुम्ही काय बोलताय?
काय म्हणले?
हा ती कुठल्या तर वेगळ्या भाषेत बोलती बाय.
हा
तीच मला कळलं नाही र.
श्यामा, ए श्यामा जाऊन बघून ये रे काय म्हणते तेवढं
हा काय म्हणजे मी बोलू काय?
हा तू जाणता जोखता आहे.
तुला कळती.
हा जाऊ दे तिकडे वाजवत म्हणाव. बाय नमस्ते.
मराठी बात बरंगीला कन्नडी बात मान रे अप्पा.
लागा लय सोपं, लय भाषा मला कळते सोपी.
काय म्हणले? हा
वाटीत काला खातो का?
वाटीत काला खातो का?
बघ
वाटीत काला खाया तू काय कुत्र्याच्या अवलादीचा आहेस का?
अहो ते मला काय कळलं नाही नेमकं.
अरे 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 तुला येत नाही तर कशाला पुढे जातोय का?
हा ना असं म्हण की.
तुला येतंय काय?
अरे ती वेगळ्या भाषेत बोलते काय तर कन्नड भाषेत बोलते हाय का नाही?
तेलुगू तेलुगू
कन्नड भाषा वाटतं, मग जाऊन बघून येतो काय म्हणते
बघ
बोल बोल.
ती.
बघ बघ बघ
हो बाई नमस्ते.
मराठी बात बरंगीला करणी बात मान रे अप्पा.
<laughs> एवढा कळत नाही लागा ना तुम्हाला.
काय म्हणली, काय म्हणते काय?
अरे ती लय सुशिक्षित बोलायला लागली बाई,
सुजली
ए सुशिक्षित.
सुशिक्षित होय.
सुशिक्षित बोलती बाय,
हा
हा काय म्हणते काय रे?
आणि एवढा तुम्हाला कळ ना ती काय म्हणते माहित आहे का? वाटी वस्तारा आणलाय का?
काय मसर बांधरायचे इथे काय वाटी वस्तार आणलाय का?
लगा
हा मग वाटी वाटी काय म्हणते का?
हे लगा तसं दिसतंय.
तिच्या आईला बाई काय म्हणला?
नमस्ते नमस्ते.
अरे अरे अरे
अरे बाय बोलली की बाय
कळताय गेला का मग?
आ
काय मॅडम, अहो तुम्हाला आम्ही इतक्या उशीर बोललो तर तुम्ही आम्हाला काही दुसरंच बोलला आणि आता तुम्हाला मराठी येतंय.
पाहुणा मी तुमची टिंगल केली हो.
हा आमचे टिंगल कराय आम्ही तुमच्या आईचा नवरा आहे का?
हा ए तोंड समान बरोबर का?
बापरे
मार खायचं करू नका.
ओ बाय आम्ही मारायला भेट मारायला भेट नसतो.
ए तोंड समान बोल. का?
हा लय डेंजर माणूस आहे आणि आम्ही मुळात रडतच नसतो,
कोण?
सांगा
मग काय करत असताय?
नुसतं कणत असतो.
म्हणजे मार कमी लागाव.
ए कणत असतो कशाला कणत असतो?
मारल्यावर आपली आबरू जाऊ देतोय काय
ए ए ही हिम्मत लय चाप राहील.
कोण?
हा
एजंट आहे
काय झालं, तू का भ्या लागला?
अरे नको उग काय तर उग.
अरे बाय ओळखीची काय तर बोलत असल.
हे
ए ही एवढा चाबराट झाड बोलतो तुला मला काय बोलत नाही का? हा असू द्या असू द्या.
असू द्या असू द्या असू द्या, कसं असतंय माहित आहे का? असू द्या, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका.
हा
हा तुमच्या मनावर या म्हणावर.
नाही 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 तसं नव्ह, तुम्ही त्यांच्या नादाला लागू नका.
मग तुमच्या लागू का?
हा यांच्या लागा कुशाल लागा.
आ
अरे तसं नव्ह, भांडणं काढू नका मग तुम्ही.
मग कस
ए
भांडण काढ नका, त्याला तोंड समान बोल म्हणाव.
असू द्या. आओ बाय त्यांना,
ओ बाय घरी हात्यारे ठुल्यात म्हणून लय बोलू नका.
हे कोणाच्या हातेर?
आमची
मग जा की आणता कोणचा हातेर आहे मला बघू दे.
अंधार कोयतो ऊस तोडायचं.
चला उचलून जाऊ.
हो बाय लय बेकार माणूस आहे, त्याच्या नादाला लागू नका.
डेंजर माणसं आहे ती म्हणाव.
काय करल काय करल ही, काय करल ही?
अरे नाकात माया माईक अडकला
आ
थांब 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 रा.
काय?
बाईनं नाकात खुटी घातली या. आईला इतक्या लांब बाईचा हात कसा आला रे?
अहो इंटरनॅशनल आहे माईक.
हा
हो बाय त्याला अजिबात घ्यायचा आहे, घ्यायचा.
हो तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे? कार्यक्रम घ्यायचा आहे नक्की?
हो हो हो
एक काम करा, हे का माझे पंधरा सोळा माणसं आहे ती, दोन गाड्या आहेत, साऊंड सिस्टीम आहे.
हा
बर
कार्यक्रमाची सुपारी ऐंशी हजार रुपये घेईल.
ऐंशी हजार ऐंशी हजार काय रे?
पटतंय का? असं करूया, देवाची गावठाण जमीन आहे तेवढी विकूया.
आठ दिवसाची मुदत मागून घे यांना.
अरे आपण काय दिले तर काय ते ऐंशी हजार म्हणले म्हणून.
तेवढी जागा आहे राव.
अरे मग असलं काय व्यवहारानं बोलायचं असतं काय?
हो बाय,
हा
बोला की म्हणावं.
तेव्हा आमचं गाव आहे बारक, तेव्हा आमच्या मानानं बोला.
बर
तुम्ही ऐंशी हजार म्हणल्यावर आम्ही काय करायचं?
पाहुणं, मी ऐंशी हजार म्हटलं, तुम्ही काय मला दिलं का?
हा हा नाही नाही नाही, असं करा नव्वद हजार घ्या.
तुम्ही किती देणार? हा हो, नव्वद हजारामध्ये काय पुरत नाही मला. हे
नाही नाही, हे आमच्या गावातला नव
काय येड आहे काय?
हे काय वाटतंय का जीवाला? हा
येड्याचा एजंट आहे.
आला का मला बोलवायचं की?
हा मला नव्वद हजार रुपये मला परवडत नाही.
हिशोबातला एक नंबर माणूस.
आओ आओ बाय, पण त्याला काय कळतंय का?
का?
हे ऐंशी हजार म्हणतोय, ती नव्वद हजार म्हणतोय.
हो हा
काय लगा बोलण्याची पद्धत आहे?
हा बरं, काय तुम्हाला कळायला तर पाहिजे का नाही?
कळायला पाहिजे का नाही?
हा पाटोळे, नव्वद हजार म्हणजे शंभराला किती कमी?
हा
आणि हे जाणता आलाय बघ, बाप नसून आजा झाला. शंभराला ह्याला दहा रुपयाचं कळना, परवडत नाही.
मला परवडत नाही, मला परवडत नाही,
ए किती म्हणतात मग
पाहिला बरं झालं
हुशार व्हा आता, हुशार व्हा.
मला नाही परवडत नाही मला.
तोंडात लागा माझ्या पाटकीरनं नव्वद हजार गेलं.
खितला खंडोबा आपणालाच पावला म्हणायचं.
पाहिला बरं झालं.
असं करा आता बाय,
किती म्हणते बघ मग बाय.
आ
तुमचं मत किती द्यावा असं आहे? तुम्हाला केवढ्यात परवडतंय?
मला पन्नास हजार रुपये पाहिजेत. पन्नास
बापू?
मला वाटतंय बायच्या गावात शाळा नाही काय की.
पन्नास पाहिजे.
नाही नाही नाही, बाय शाळेच्या मागं राहायला असल.
अरे कळत नाही तिला
हिला बी हिशेबातलं जमत नाही. आता आपण शान बनायचं.
कसं.
तुम्ही वाढवत राहा, बाय कमी करत येते. गावची जत्रा फुकाटच झाली पाहिजे.
इकडे ये, इकडे ये. असं करतो, नव्वद म्हणलं तर परवडत नाही म्हणते.
हा
नाही नाही नाही, आता डबल
असं करतो, अजून पाच हजार वाढवतो,
हा हा
पंच्याण्णव करतो.
पंच्याण्णव.
हा अंदाज घ्यायचा,
हो बाय,
हा
अंदाज.
तुम्ही किती म्हणला?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार नाही. अहो गाव आमचं बारकं, तुम्ही पन्नास हजार म्हणायला लागला, काय कळतंय का नाही?
अहो मला परवडत नाही साहेब.
हो का, पटलं तर होय म्हणा, नाहीतर विषय सोडून द्या.
हा बर, मला किती देणार?
पंच्याण्णव हजार घ्या.
शाबास.
अरे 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 परवडत नाही व मला, व मला नाही परवडत.
काय म्हणतो? हा परवडत.
मग किती म्हणता तुम्ही?
मी तीस हजार रुपये द्या,
आता फुकट दूत आहे.
हे
तीस हजार रुपये द्या, तीस.
आता बाय फुकटच.
अहो पंधरा माणसं आहे ती, दोन गाड्या आहे ती, आणि चार पाच पोरी आहेत.
हा नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग काय कर,
नाही आपण आमचं गाव बी बारका आहे हो.
लगा बायवर लय लोड आहे लगा.
गाव बाहेर का आहे पण माझी पार्टी मोठी आहे की.
हा
मग
तीस
म्हणजे पंधरा सोळा माणसं मेलेली आहेत का?
ए जिवंत आहे की बाबा,
ए
नव आता आहे ती ती आहे ती काय?
सगळे आहे ते.
मग काय तर.
किती म्हणताय तुम्ही?
हा मी तीस हजार रुपये म्हटलं.
किती म्हणला? तीस हजार. अहो आम्हाला बी परवडत नाही, काय नाही.
हो हा
दिवस वाईट आहे तर.
असं करा, तुम्ही एक लाख रुपये घ्या.
हा दे दे.
ए कॅन्सल झालं.
ए ए इकड्या
बोला तुम्ही.
इकड्या.
काय लागा आता, काय किस्सा कापून द्यावा हो का?
काय म्हणली बाय?
लगा मागाय लागली बाई.
असं करा की म्हणावं सुताक आलंय आम्हाला.
काय
रद्द झाले म्हणून सांगू.
हो.
बोकडं मेली म्हणा.
बोकड मेली म्हणाव कुत्र्याला चावून. हे कुत्री चावली म्हणाव बोकड मेली.
हे बरं असू दे.
एक काम करा, आणि आम्हाला कलावंताला गोड जेवण चालत नाही, आम्हाला चमचमीत पाहिजे, चमचमीत.
काय
वा वा वा.
जेवणाची सोय तेवढी चांगली करा.
हा बघा बाय, आम्ही व्यवहारातली माणसं आहे.
हा, व्यवहारिक माणसं आहेत.
आमच्या गावात कलावंत येणारा येताना आला तर जाताना हसत नाव घेऊन गेला पाहिजे.
हो, वा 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 वा. पण
चार रुपये आमच्याकडनं कमी मिळाले तरी ठीक मिळालं असतील, पण जेवणाच्या बाबतीत एक नंबर गाव आमचं.
अहो माणूस पोटासाठीच करत काही सगळं काही.
बरं राहू द्या, सुपारी काय तर सुपारीच होईल, पण आधी जेवणाची यादी करून टाकू.
हा बर, जेवणाला तुम्ही काय करणार आहात?
असं करा
हा,
कुसाळ मागितलं तर आम्ही मुसाळ देणार
कशाला?
आता.
खायला.
ए मुसाळ खाते ते का काय?
दोन तीन पंच कमिटी असे का गावच असं आहे तुमचं?
नाही नाही नाही, त्याचा ऐकू नका काय.
पाहुणं जेवणाला काय देणार?
हा असं करा. बरं तुम्हाला ही पाहिजे का ही पाहिजे,
काय चालतंय?
काय नाही नाही, थांबा थांबा थांबा, काय म्हणलं?
ही पाहिजे का ही पाहिजे?
ही ही काय, ही काय?
ही ही
अहो हे म्हणजे मटण, हे म्हणजे पुरणपोळी.
हा असं होय.
अहो ती लाटायला चपात्या नसते का?
पाहुणं चपात्या नाही खात आम्ही, आम्हाला मटण पाहिजे, मटण.
नाही मटण विकत आणून खावा.
हा,
पैसे देतो की
पैसा पैसा आम्ही देणारच नाही.
कवा देणार आहे पैसे?
तुम्ही गेल्यावर
आणि मटण कोणी खायचं?
उधारी आपणच देणार आहे की.
अहो गावकऱ्याच्या नादात आम्ही तिकडे असतो पट्टी करायला.
मटण करा, जेवायला मटण करा.
असू दे,
असं कर.
हा
नावागावाची गोष्ट आहे. अरे कलाकार माणसं दागावं फिरणार, नाव घेतलं पाहिजे.
बर बर हा हा.
हा, माणसं पंधरा आहे ती.
माणसं किती आहे तुमची? पंधरा. काय करायला लागला?
ते दुसरंच लिहिलं मी इथं.
अरे मग काय ती शाळेतली पाटी आहे थुकून पुसायला लागला.
असू दे, आता उलटी धरतो.
आणि जा लिवा पंधरा माणसं,
पंधरा माणसाला
हा पंधरा माणसं
पंधरा माणसांना मटण
मटण.
पंधरा माणसाला मटण
लिवा
हा
किती?
अर्धा किलो.
हो, अर्धा किलो काय एवढं?
अरे इतकं,
जेवढं मागायचंय तेवढं मागून घ्या बाई.
अहो पण पंधरा किलो.
अरे बाप,
अरे नाश होईल की.
अरे राहिलेले त्यांचे उद्या सकाळ खात्याले.
अरे रायाची वस्तू
अरे बाबा पंधरा माणसाला अर्धा किलो मटण.
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल. लिवा
लिहिलं. अरे खाऊन वक्ती आली गे.
असू दे. आता बाई तुम्हाला हा काय अजून दुसरं काय पाहिजे?
हा
गहू पाहिजे का ज्वारी पाहिजे?
हा, आम्ही जवारी जवारी.
हे लिहून टाक. पंधरा माणसांना पांढरी शिपाट ज्वारी लिवा
पंधरा पांढरी शिपट जवारी किती?
हा
दीड किलो.
अहो बाबा, अरे दीड,
अरे इतके कशाला?
अहो राहिलं तर मागून घ्या.
अरे पंधरा माणसाला इतकी दीड किलो जवारी.
अरे इतके कशाला?
उद्या त्यांनी घरी नेऊ दे, तुला काय करायचं? दिलं तर दहा जणांचं जाईल.
अहो पण पंधरा पंधरा
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल. लिवा.
लिहून ठेवलंय.
गावाचं नाव गेलं पाहिजे.
हा
नावा गावाच्या गोष्टी.
तांदूळ
तांदूळ भात लागतो ना, थोडासा भात.
तांदूळ खाता का भात खाता?
चांगला जरा चांगला देऊ द्या का चांगला.
हो, आंबी मोहर, आंबी मोहर,
वा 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 वा.
आंब्या खालचे मोहर
हे आंबी मोहर.
ए आंब्या खालचं मोहर,
काय म्हणते ते?
हा
आंबे मोहर.
आंबी मोहर तांदूळ,
हो
पंधरा माणसांना आंबे मोहर सुवासिक तांदूळ
सुवासिक तांदूळ
हो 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 हा.
लिवा सव्वाशे ग्राम.
किती नाही?
ए
अरे इतकं कशाला?
अरे सव्वा,
त्यांची लेकर बाळ खात्याली उद्या सकाळी राहिले तुमच्या का पोटात दुखायला लागले.
अरे पण सव्वाशे ग्राम काय?
आ गेलं तर दहा जणांचं जाऊ द्या,
हा
दोन दोन हातानं खावा.
तुमच्या नादानं आमच्या आबरू जाईल.
अरे पण
लिवा
लिहिलं
गोड तेल.
हा गोड तेल पाहिजे भाजीला, तर गोड तेलाशिवाय भाजी होत नाहीये.
बरोबर आहे बरोबर आहे.
गोड तेल बी पाहिजे.
गोड्याचं तेल
घोडे ए घोड्याचं का गाढवाचं तेल देतोय बाबा?
कोणचं कोणचं रे ते पुड्यातलं?
अरे गोड तेल असतंय बाबा.
हा गोड तेल
लिव
हा
पंधरा माणसांना गोड तेल
पंधरा माणसांना गोड तेल
लिवा
हा
किती?
पंच्याहत्तर ग्रॅम.
ए
आव राहिले तर सकाळी बांधून न्या.
अरे पण पंधरा माणसांची भाजी आहे ती.
आव
अरे जाताना नेत्याली कशात
आव गेलं तर दहा जणांचा आहे तर जाऊ द्या, तुमच्या का पोटात दुखायला लागलंय.
हा अहो पण
तुमच्या नादानं आमची आबरू जाईल. लिवा.
लिहिलं राहिलं तर टाळू
आणि आता मिटन
कलाकारांची. अजून काय राहिले?
तिखट तिखट काळं तिखट लागते ना का तांबड
तिखट मीठ आणि तिखट राहिलं मीठ. हो हो काळं नाही नाही, काळं आणि तांबडं दोन्ही मिक्स.
मिक्स?
चव आली पाहिजे, चव.
वा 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 वा
काळं तिखट,
हो आणि मीठ
काळं तिखट. थांबा थांबा. पंधरा माणसांना तिखट
तिखट.
काळं
आणि मीठ.
हो जास्त जास्त काही तिखट नकोय बरं का, पण
नाही नाही लागल
चांगलं मीठ सांग.
हा थोडस बी थोडस बी झालं पाहिजे.
तेवढंच आम्ही देणार आहे. हा लागल तेवढंच देणार आहे.
हो हो
आणि जरी चुकलं तर कमी पडलं तर मागून घ्या.
हा लिवा पंधरा माणसांना तिखट आणि मीठ.
पंधरा माणसाला तिखट आणि मीठ
हो.
दहा पोती तिखटाची आणि पंधरा पोती मिठाची.
तुझा डोळा घ्या तुझ्या काळात इकडे ढेपशे इकडे इकडे.
लागलं तर मागून घ्या की.
ए इतकं तिखट आणि मीठ कशाला माणसं मारत काय आमचे?
कमी पडलं काय?
ए बाबा फेक तिकडे तुझी वही.
अहो तुम्ही म्हणला की मीठ तिखट.
तिखट आणि मीठ,
अहो एखादा जर तिखट खाऊन पुचाकलं तर मिठात पुरायचं.
लाज वाटते का जीवाला?
अहो खाऊन हागवणीवर बसलं
हा
संपलं, मिठात पुरायचं.
हा
तुम्ही पुढं जायचं महागाई बसायची असं म्हणतोय आम्ही.
गाव येड आहे का तुम्ही दोन चार जणच येड आहे?
नाही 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 नाही, आमचं गाव येड आहे काय?
मग काय शहाणा नाही काय?
अहो आमची हाय ती, आम्ही दोघच गावातली साव माणसं आहे.
सावाय अशी सावाय म्हणल्यानंतर गाव कसं असल?
ए बापूराव, काय हो?
तुम्ही एक काम करा, इथं खाली उकरून बसा, मी गाणी म्हणते.
काय आम्हाला वैदाची कुत्री समजला काय बापूराव?
नव काय? हा
ही वहिन्याचा.
घ्या घ्या ठेवा.
तिकडे बसा, मी गाणी म्हणते. वडा.